मित्रांनो, या व्हिडिओमध्ये यश मिळवण्यासाठी काही पॉवरफुल मूलमंत्र सांगितले आहेत, ज्यांचा वापर यशस्वी लोक नेहमीच करतात. तुम्ही सुद्धा यांचा योग्य वापर केला तर यश नक्कीच मिळेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विचार करा आणि यश मिळवण्याच्या दिशेने प्रयत्न करा. अचूक ध्येय निवडा. मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपण आपले लक्ष निवडताना चुकतो. आपण आपल्या क्षमता, आपल्या आवडीचे क्षेत्र यांचा विचार न करता आणि बऱ्याच वेळा इतरांकडे बघून लक्ष निवडतो. असं लक्ष निवडल्यामुळे आपण अपयशी होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे आपण आपले ध्येय व्यवस्थित निवडले आणि त्या दिशेने आपली पावले टाकली तर यश मिळणं कठीण जाणार नाही. अडचणीतून शिका. यशस्वी होणाऱ्या लोकांची एक मानसिकता म्हणजे ते आलेल्या अडचणीतून नवीन काहीतरी शिकतात. अडचण आली म्हणून हातावर हात धरून गप्प राहिले तर यश कधीच मिळणार नाही. त्यामुळे कधीही येणाऱ्या अडचणींमधून नवीन काहीतरी शिकायला पाहिजे आणि यशाच्या दिशेने जायला पाहिजे. सकाळची एक ठोस दिनचर्या विकसित करा. असं म्हणतात की जर आपली सकाळ चांगली असेल तर आपला दिवस चांगला जातो. आपण जर नीटनेटकेपणाने आणि ऊर्जा देणाऱ्या कामांनी दिवसाची सुरुवात केली तर आपला पूर्ण दिवस व्यवस्थित जातो. सकाळी लवकर उठणे, व्यायाम करणे, ध्यान करणे, यासोबतच पौष्टिक नाश्ता करणे आणि दिवसभरात कोणती कामे करायची आणि कशी करायची यांची लिस्ट बनवून जर त्याप्रमाणे कामे केली तर आपला दिवस खूप व्यवस्थित जातो. नियमित वाचन करा. यशस्वी लोकांची एक चांगली सवय म्हणजे वेळात वेळ काढून सतत काहीतरी वाचत राहणे. वेगवेगळ्या लेखकांचे विचार वाचल्याने आपले व्यक्तिमत्व चौकस व्हायला मदत मिळते. शिवाय वाचन केल्याने आपण सतत काहीतरी नवीन शिकत राहतो आणि त्यातून आपल्या व्यक्तिमत्वात सतत सुधारणा होत राहते. तसेच आलेल्या अडचणीतून मार्ग काढण्याची आणि यशस्वी होण्याची प्रेरणा मिळत राहते. जबाबदारी घ्या. यशस्वी व्यक्तींचा सर्वात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे जबाबदारी स्वीकारणे. यशासोबतच अपयशाची सुद्धा जबाबदारी स्वीकारायची हिंमत असावी, जेणेकरून आपण मानसिकरित्या खंबीर बनतो. शिवाय आपल्या सहकाऱ्यांचा आपल्याविषयी आदर वाढतो. जबाबदारी स्वीकारणाऱ्या व्यक्तींकडे समाज आदराने बघतो. त्यामुळे जे लोक जबाबदारी घेतात त्यांचा यशाचा पाया भक्कम असतो. आपली बलस्थाने विकसित करा. आपल्या मर्यादा किंवा क्षमतांवर लक्ष केंद्रित न करता आपल्या बलस्थानांवर म्हणजे आपली स्ट्रेंथ जिथे असते त्यावर लक्ष केंद्रित करा. ब्रूसली सुद्धा म्हणाला होता की जर माझा प्रतिस्पर्धी दहा हजार किकचा अभ्यास करून आला असेल तर मला भीती वाटणार नाही, पण तो जर एकाच किकचा दहा हजार वेळा सराव करून आला असेल तर ती भीती वाटण्यासारखी गोष्ट आहे. प्रेरणा देणाऱ्या व्यक्तींच्या सहवासात राहा. यश मिळवायचे असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, जे लोक नेहमी भविष्याचा विचार करतात, आयुष्यात काहीतरी करून दाखवायचा विचार करतात आणि त्याप्रमाणे कृती करतात, अशा लोकांचा सहवास मिळणे हे दुधात साखर पडल्यासारखे असते. कारण अशा सहवासात आपण सुद्धा यशस्वी होण्याचाच विचार करतो आणि आपले यशसुद्धा अपेक्षेपेक्षा लवकर मिळते.
मेहनतीत सातत्य ठेवा. परिश्रमातील सातत्य हे यशाचा मार्ग भक्कम करते, कारण परिश्रमामुळे अनुभव मिळतो आणि तो अनुभव दीर्घकालीन यश देतो. त्यामुळे मेहनतीत सातत्य चुकवू नका. यशाची निवड करा, अपयशाची नाही. ज्यावेळी आपण एखादे लक्ष्य निर्धारित करतो त्यावेळी आपण जिंकण्याचाच विचार करतो. आपण आपल्या लक्ष्याच्या मार्गावरून मार्गक्रमण करतो तेव्हा अनेक अडचणी येतात, अनेक वेळा अपयश येते. तेव्हासुद्धा खचून न जाता आपण आपल्या डोक्यात फक्त लक्ष्यप्राप्तीचाच विचार करावा. अपयश आले म्हणून ते लक्ष्य दूर नाही करायचं. मित्रांनो, लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये सांगितलेले मंत्र हे कठोर नियम नाहीत, तर मार्गदर्शक तत्वे आहेत जी अनेकांना त्यांच्या यशाच्या मार्गावर उपयुक्त वाटली आहेत. या नियमांचा वापर करून तुम्ही स्वतःच्या अटींवर यशाची व्याख्या करा आणि तुमची मूल्ये आणि तुमच्या आकांक्षा यांच्याशी सुसंगतपणे यशाचा पाठपुरावा करा, हेच महत्त्वाचे आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.